आज महाराष्ट्रात अनेक मराठी शाळा ठरवून बंद पाडल्या जात आहेत. अचानक सांगितलं जातं की त्या शाळांना मान्यता नाही, विद्यार्थ्यांसाठी योग्य वर्ग नाहीत, शिक्षकांची कमतरता आहे. अशा असंख्य कारणांमुळे मराठी शिक्षणाची पायाभरणीच ढासळताना दिसते. ही समस्या फक्त शाळांची नाही, तर आपल्या भाषेची, संस्कृतीची आणि पुढच्या पिढीच्या शिक्षणाची आहे. म्हणूनच या गंभीर प्रश्नांची उत्तरं शोधण्यासाठी आणि मराठी शाळांसमोरील खरी परिस्थिती उघड करण्यासाठी मराठी अभ्यास केंद्र चौदा डिसेंबर रोजी श्री शिवाजी मंदिर इथे मराठी शाळांची परिषद आयोजित करत आहे.
मराठी शाळा बंद केली, तिथंच श्रीमंत बिल्डरने टॉवर बांधला. टॉवरमध्ये शाळेला फक्त तीन खोल्या दिल्या.
शाळा धोकादायक म्हणून पाडली. आज बांधतील, उद्या बांधतील म्हणत आज चार वर्ष झाली.
काही वर्षापूर्वीच शाळा रिपेअर केली होती. आज तीच इमारत अचानक धोकादायक ठरवली यांनी.
पार्किंग बेसमेंटमध्ये वर्ग भरलाय. ही काय शाळेची जागा आहे का?
पहिली, दुसरी, तिसरी, चौथी सर्व एकाच हॉलमध्ये. पिण्यास पाणी नाही, सुविधा नाही.
या परिसरात मराठी शाळाच नाही. मुलांनी शिकायला जायचे तरी कुठं? मग सांगायला मोकळे, विद्यार्थीच नाहीत.
ह्या सगळ्या घटना एकाच दिशेने जातात, मराठी शाळा ठरवून बंद पाडणे. सर्वांनी मराठी माणूस, मराठी शाळा टिकवण्यासाठी एकत्र येणं आज गरजेचं आहे.
यासाठीच मराठी अभ्यास केंद्राने चौदा डिसेंबरला श्री शिवाजी मंदिर येथे मराठी शाळांची परिषद आयोजित केली आहे.
मराठी शाळांची परिषद चौदा डिसेंबर सकाळी दहा वाजता, राजर्षी शाहू सभागृह, श्री शिवाजी मंदिर, दादर. तुम्ही जरूर उपस्थित राहा.